अगं मम्मी, हे पाणी बघ ना.
पाणी?
हे बघ ना किती पाणी आलंय फ्रीज मधून.
अगं हे फ्रीज मधून पाणी आलं.
इतकं कस का पाणी आलं?
ते पप्पांना सकाळी हे केलं ना, फ्रीजर मधलं बंद केलं ना, त्याचं पाणी आलं असेल. थांब आपण बघू उघडून काय झालं ते फ्रीजर मध्ये. तुमच्या फ्रीजरची दशा बघा काय झाली आता. ऍक्सिडेंट हो गया. पहा आमच्या फ्रीजची दशा कशी झालेली आहे. आणि हा बर्फ बघा कसा झाला, किती बर्फ जमा झालाय बघा.
याच्यात काढ ह्याच्यात.
पूर्ण बघा हे, हे पहा बर्फ, हे पहा पूर्ण नितळ आहे पूर्ण. बघा क्लीन झाला आता पूर्ण. खालचं पण खालचा पण क्लीन झाला आहे, तरी पण खालून भरपूर आहे अजून खालून.
खाली बर्फ पडलेला आहे ते काढ.
हो हे काय नाही, हे पडतोय आता, थांब
ते ट्रॉली ते गेला, ते ट्रे ओढून घे.
हा माझ्या अंगावर पडायला लागलं.
हे काढून घेऊ द्या मला अगोदर.
बाई बाई.
ते बा बर्फ.
हे पाय बघा सगळा बर्फच बर्फ झाला पूर्ण.
हे बघा आमच्या फ्रीज मधले बर्फ पडले.
नाही आमच्या घरामध्ये काय पडलं, गारी,
फ्रीज मधले बर्फ पडले म्हणलं ना मग.
फ्रीज मधल्या गारी.
हा ते नाही निघत.
कसं काय नाही,
ते
पहिलं लय भारी झालं ते. लाव बाई. तुमच्या फ्रीजरमध्ये जर असंच बर्फ होत असेल ना तर तुम्हाला सांगते मी काय करावं लागतं. चला या इकडं. हे आपले असते ते याचे ऋतू बदलते त्यानुसार आपल्याला हे बटन दा हे करावं लागते. त्याच्यानंतर हे मधलं बटन असतं ते स्विच ऑन करून ऑफ करायचं, मग ते ॲटोमॅटिक मग दिवसभर राहिलं तर हे असं हे होऊन जातं.
ऑफ म्हणजे ते स्विच जे आहे ते प्रेस करायचं, आतमध्ये दाबायचं आहे नुसतं त्याला.
थांबा मी असं करून दाखवू का एकदा आता?
नाही आता नाही होत ते, आता आतमध्ये दाबिलेलं आहे सध्या, त्याच्यामुळं
आता ते ऑन कर, ऑन होईल.
हा ना, हा
नाही नाही आता नको करू ऑन. त्याच्यामुळं एवढा ह्यो बर्फ निघालेला आहे. त्याला फक्त प्रेस करायचं आहे आतमध्ये, ऑफ गिफ काही नाही करायचं आहे. ते असा जेवढा बर्फ जमलेला असतो फ्रीझरमधला ते क्लीन होऊन जातो. तेही जास्त दिवस नाही लागत, एका बारा घंट्याच्या आतमध्ये तो क्लीन होऊन जातो.
बारा घंटे पण नाही लागले समजा.
हं. पूर्ण निघून जातो, कॉईल वगैरे कशाने घासाचं काम नाही.
हम्म ए दमन दमन थांब तू राहू.
ला.